मंडळी नमस्कार, News Tapu आपलं स्वागत. मंडळी, बीड जिल्ह्यामध्ये आणखी एक अपहरणाची घटना घडल्याचं समोर आलं आहे. सरपंच santosh deshmukh यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणानंतर बीडच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीची चर्चा राज्यातल्याच नव्हे तर देशातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्यानंतर बीडमध्ये घडणारे अनेक गुन्हे बाहेर आले. पोलिसांनाही अनेक गुन्हेगारांवर धडक कारवाई करावी लागली. त्यातच आता पुन्हा एकदा अपहरणाची घटना घडली असून यावेळी एका मुकादमाचं अपहरण करून त्याला येडेश्वरी साखर कारखान्यामध्ये डांबून ठेवण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. मुकादमाचं अपहरण कोणी केलं, कोणत्या कारणासाठी केलं गेलं, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी राज दळेकर आणि तुम्ही पाहताय News Tapu. मंडळी, येडेश्वरी साखर कारखान्याचे मुकादम सदाशिव चव्हाण असं या मुकादमाचं नाव आहे आणि सदाशिव चव्हाण यांचं अपहरण करण्यात आल्याची तक्रार त्यांच्या मुलीनं बीड ग्रामीण पोलिसांमध्ये नोंदवली आहे. येडेश्वरी साखर कारखाना हा बीडचे khasdar bajrang sonwne यांच्या मालकीचा आहे. बीड ग्रामीण पोलिसांमध्ये तक्रारीमध्ये नोंदवल्यानुसार चव्हाण यांच्या मुलीनं सांगितलं आहे की 7 फेब्रुवारी रोजी आपल्या वडिलांना येडेश्वरी साखर कारखान्याचे अधिकारी ठोंबरे यांचा एक फोन आला आणि त्यांनी आपल्या वडिलांना तात्काळ येण्याचं सांगितलं. आपल्याला पाथर्डीला जायचं आहे असं म्हणून सदाशिव चव्हाण यांना अधिकाऱ्यांनी जिरेवाडी फाट्यावर आपल्या गाडीमध्ये बसवलं. मात्र गाडीमध्ये बसवल्यानंतर त्यांचा फोन हिसकावून घेऊन बंद करण्यात आला. त्यानंतर आमच्या कुटुंबाचा वडिलांशी आमचा संपर्क होऊ शकला नाही असं या मुलीनं त्यांच्या तक्रारीत म्हटलंय. सदाशिव चव्हाण यांच्या मुलीनं सांगत असताना वडिलांना आपण वारंवार संपर्क केला, मात्र त्यांचा सातत्यानं फोन बंद येत होता. मात्र कारखान्याचे अधिकारी ठोंबरे यांचा संपर्क आपल्याकडे असल्यामुळे आपण ठोंबरे यांना आपल्या वडिलांसंदर्भात माहिती विचारण्यासाठी कॉल केला तेव्हा ठोंबरे यांनी सुरुवातीला उडवाउडीची उत्तरं दिली. तसंच सदाशिव चव्हाण हे कोण व्यक्ती आहेत, आपण त्यांना ओळखत नाही असं देखील त्यावेळी ठोंबरे म्हणाल्याचं ती म्हणाली आहे. त्यानंतर त्याच दिवशी रात्री ठोंबरे यांनी आपल्याला फोन करून तुमचे वडील हे येडेश्वरी साखर कारखान्यामध्ये असून त्यांना डांबून ठेवण्यात आलं आहे अशी माहिती कळवली. ते देखील तक्रारीत त्या मुलीनं म्हटलं आहे. दरम्यान या प्रकरणामध्ये मुकादम सदाशिव चव्हाण यांनी येडेश्वरी कारखान्याकडून काही प्रमाणात रक्कम उचल म्हणून घेतलेली असून हा अपहरणाचा किंवा डांबून ठेवण्याचा प्रकार हा आर्थिक व्यवहारातून झाल्याचं आता सांगण्यात येते. दरम्यान आपल्या वडिलांनी कारखान्याकडून ॲडव्हान्स स्वरूपात काही रक्कम घेतली असली तरी या रकमेच्या किंवा पैशाच्या बदल्यामध्ये आपली 4 वाहनं कारखान्यावर ऊस वाहून नेण्यासाठी कार्यरत आहेत आणि ती ॲडव्हान्स या गळीत हंगामापूर्वीची असल्यामुळेच हा गळीत हंगाम संपण्याला अद्याप 1 ते 1.5 महिना बाकी आहे. त्यामुळे एका महिन्यात आपल्याला 4 वाहनांच्या भाड्यांच्या पैशाच्या माध्यमातून आपण कारखान्याचे पैसे फेडले असते. मात्र वडिलांचं अपहरण करून आणि त्यांचा फोन हिसकावून घेण्यात आला आहे. आमची वाहनं आजही अडवण्यात येत आहेत. तसंच वाहनावर कार्यरत असणाऱ्या ड्रायव्हर लोकांचे देखील फोन कारखान्याच्या अधिकाऱ्यांनी हिसकावून घेतले असून त्यामुळे वाहनं बंद आहेत असं देखील तक्रारीत म्हटलंय. त्यामुळे कारखान्याला ऊस वाहून नेता येत नाही आणि त्यामुळे साहजिकच कारखान्याचे पैसे फेडण्यासाठी आम्हाला अडचणी येत आहेत अशी प्रतिक्रिया सदाशिव चव्हाण यांच्या मुलीला व्यक्त केली आहे.
केज तालुक्यामध्ये असणारा येडेश्वरी साखर कारखाना बीडचे खासदार bajrang sonwne यांच्या मालकीचा आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये आपण कारखान्याच्या अधिकाऱ्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला आहे, मात्र संपर्क होत नाही किंवा वडिलांबद्दल काहीही अद्याप माहिती मिळत नाही. वडिलांसोबत आणखी काही प्रकार करण्याचा अधिकाऱ्यांनी शक्यता नाकारता येत नाही. त्यांचं काही बरं वाईट झाल्यास कारखान्याचे अधिकारी पाटील किंवा हे जबाबदारी घेतील का? तसंच आपले वडील हे मुकादम असल्यामुळे ऊसतोड कामगारांची एक टोळी ते चालवतात. जर आपल्या वडिलांचा संपर्क टोळीशी होऊ शकला नाही आणि ऊसतोड कामगारांची टोळी काम सोडून जर निघून गेली तर याची जबाबदारी कोण घेणार, असाही प्रश्न सदाशिव चव्हाण यांच्या मुलीनं विचारलाय. आपल्या वडिलांसोबत कारखान्याचा आर्थिक व्यवहार होत आहे, आम्हाला त्रास आहे. कारखान्याचे पैसे फेडण्याचा पैसा हा चर्चेतून देखील प्रश्न सुटू शकतो, मात्र चर्चा न करता अशा पद्धतीनं गोड बोलून त्यांचं अपहरण केलं असून ही पद्धत योग्य नाही असंही सदाशिव चव्हाण यांच्या मुलीनं म्हटलंय. अपहरण केल्यानंतर आपले वडील आणि मामा यांना डांबून ठेवल्याचं कळालं असून त्यांना काही जर झालं तर आपण काय करायचं याचं उत्तर खासदार bajrang sonwne यांनी द्यावं अशी अपेक्षा सदाशिव चव्हाण यांच्या मुलीनं व्यक्त केली. आतापर्यंत तरी या प्रकरणावर खासदार bajrang sonwne यांनी काही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. त्यांच्याशी संपर्क झाल्यावर या प्रकरणाची दोन्ही बाजूने संपूर्ण माहिती आपल्यासमोर येईल. पण बीडमधल्या अपहरण आणि खून इतर मुद्द्यांच्या संदर्भात खासदार bajrang sonwne यांनी मागच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आवाज उठवल्याचं आपण पाहिलं. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणानंतर bajrang sonwne यांनी संसदेत देखील या संदर्भात आवाज उठवल्याचं आपण पाहिलं. बीडची गुन्हेगारी थांबली पाहिजे, संपुष्टात आली पाहिजे, बीडमध्ये होणारे अवैध धंदे थांबवण्यात आले पाहिजेत, लोकांचं अपहरण आणि खून देखील थांबले पाहिजेत अशी मागणी खासदार bajrang sonwne यांच्याकडून मागच्या काळात झालेली आपण पाहिली. मात्र त्याच bajrang sonwne यांच्या मालकीच्या असणाऱ्या कारखान्यातल्या कर्मचाऱ्यांनी एका मुकादमाचं अपहरण केल्याची तक्रार दाखल झाल्यामुळे bajrang sonwne आता काय निर्णय घेतात किंवा काय भूमिका आहे हे आपल्याला लवकरच पाहायला मिळणार. मंडळी, व्हिडिओमध्ये तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.